सर, काय सांगसाल, एवढ्या मोठ्या प्रमाणात राज्यस्तरीय शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं?
तर आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या महाराष्ट्रातल्या प्रमुख कार्यकर्त्यांचं एक शिबिर ठेवण्यात आले होते आणि या वेळेला कार्यकर्त्यांच्या भाषणांपेक्षा या ठिकाणी विचारवंत आले होते. त्या विचारवंतांना विषय देऊन त्यांनी पक्ष बांधणीसाठी काय करणं त्यांना आवश्यक आहे याची मांडणी त्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने केलेली आहे. एकतर रिपब्लिकन पक्ष जो आहे एका जातीचा राहिला तर आपल्याला पॉलिटिकल यश मिळणार नाही. बाबासाहेबांचं स्वप्न साकार करायचं असेल तर व्यापक पक्षाची उभारणी करणं अत्यंत आवश्यक आहे. तरुणांचा सहभाग या पक्षामध्ये असला पाहिजे आणि आजच्या या शिबिरामध्ये दलित पॅन्थर पुन्हा स्थापन करायची का या संबंधामध्ये सुद्धा थोडी चर्चा आणि चर्चेमध्ये या विषय आलेला आहे. आणि पॅन्थरला 50 वर्ष पूर्ण झाल्यानंतर पुन्हा पॅन्थरची आवश्यकता आहे का हा प्रश्न अनेक लोकांच्या मनामध्ये ज्यावेळेला येतो त्यावेळेला समाजाचं जे संरक्षणाचं कवच आहे ते पॅन्थर होतं आणि म्हणून पुन्हा पॅन्थर असावी आणि ती पॅन्थर जर आपण स्थापन केली तर ती महाराष्ट्रामध्ये आणि देशभर वाढू शकते असं अनेकांचं मत आहे. त्यासाठी नंतर एकदा मी विचारवंतांची बैठक घेणार आहे, कार्यकर्त्यांशी संवाद साधणार आहे आणि त्यानंतर लवकरच या संबंधाचा निर्णय घेणार आहे. दुसरा विषय हा आहे की सत्तेमधला जो सहभाग आहे मला जरी मिळालेला असला तरी माझ्या कार्यकर्त्यांना मिळत नाही मनातली खंत आहे. आणि अनेक वेळेला बीजेपीच्या श्रेष्ठींशी चर्चा केल्यानंतरही आश्वासनं मिळतात पण आम्हाला सत्तेचा वाटा मिळत नाही. त्यामुळे आता तरी जे महामंडळ आहे, जिल्हा तालुक्याच्या कमिटी आहे, त्यानंतर येणाऱ्या जिल्हा परिषद, महापालिका व नगरपालिका, पंचायत समितीच्या निवडणुका आहे, त्याच्यामध्ये काही जागा रिपब्लिकन पक्षाला द्याव्या आणि रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांना सत्तेमध्ये सहभाग मिळावा अशी आमची अपेक्षा आहे. पक्ष बांधणीसाठी अत्यंत चांगली मांडणी आलेल्या विचारवंतांनी केलेली आहे आणि ते लक्षामध्ये ठेवून कार्यकर्ते कामाला लागतील अशी मला अपेक्षा आहे.
नाराजी व्यक्त करताय, सत्तेमध्ये वाटा भेटत नाहीये, समान वाटा भेटत नाहीये. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका आगामी येतील त्यामध्ये काही वेगळा विचार होऊ शकतो?
त्याच्यामध्ये वेगळा विचार करून काय अलायन्सशिवाय आम्हाला निवडून येणं शक्य आहे. पूर्वी वॉर्ड सिस्टीम असायची त्यावेळेला आमचे काही लोक निवडून यायचे, पण आता प्रभाग पद्धती असल्यामुळं 4 वार्ड 3 वार्डचा एक प्रभाग असतो आणि त्याच्यामध्ये सर्व जाती जमातीचे लोक असतात. त्यामुळे आपण स्वबळावर लढलो तर त्या ठिकाणी यश मिळणं शक्य आहे आणि म्हणून अलायन्स करूनच आपल्याला ही निवडणूक लढली पाहिजे स्थानिक संस्थांची, अशा पद्धतीचं आपली भूमिका आहे. पण त्यामध्ये तरी आम्हाला जागा मिळाव्यात अशा पद्धतीचा प्रयत्न मी करणार आहे. माननीय देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा देवेंद्र फडणवीस आणि चंद्रकांत बावनकुळे यांच्याशी आपण बोललेलो आहोत आणि नक्की यावेळेला निवडणुका नोव्हेंबर महिन्यात येण्याची शक्यता आहे. त्यावेळेला रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांना जागा मिळतील अशी अपेक्षा आहे.
पण पण काय सर, राज ठाकरे जे आहे त्यांचा एकही आमदार नाही, एकही खासदार नाही. त्यांच्या ज्या पक्षाचं आहे त्याचं खारिज झालं पाहिजे, त्याचं सदस्य पद खारिज झालं पाहिजे, अशी याचिका जी दाखल केलेली आहे, आपलं काय म्हणणं आहे?
मला वाटतं की लोकशाहीमध्ये अशा पद्धतीची याचिका कोणालाही दाखल करण्याचा अधिकार असला तरी ती याचिका कोर्टामध्ये फेटाळली जाईल. त्या पक्षाला एक आमदार नाही, खासदार नाही, त्यांचं मान्यता कार्ड आहे असं चुकीचं आहे.
कुठलं कुठलं?
सुरुवातीला पक्ष सगळे छोटे असतात, पण नंतर पक्ष मोठे होतात.
संतोष देशमुख नाही, संतोष देशमुख, सूर्यवंशी, सोना सूर्यवंशी.
पण काही प्रतिरोध असणाऱ्या कार्यकर्त्या असणारा पक्ष जो आहे त्याची मान्यता काढा अशा याचिकेच्या संबंधामध्ये नक्की कोर्ट गंभीर विचार करेल. पण अनेक पक्ष असे आहेत, ही गोष्ट खरी आहे की अनेक पक्ष डोनेशन गोळा करण्यासाठी स्थापन झालेले आहे आणि पक्षाच्या नावावर डोनेशन जमा करायचं अशा पद्धतीचे अनेक प्रकार असलेले पक्ष आहे. अशा पक्षाचा विचार करावा. जे पक्ष ग्रासरूटवर आहे, त्यांच्या शाखा आहे, त्या पक्षाचे आमदार खासदार नसले तरी माझा पक्ष गावागावामध्ये आहे, वस्ती वस्तीमध्ये आहे. त्यामुळे पण जी याचिका आहे त्याच्यावर कोर्ट सगळ्या बाबींचा विचार करेल. देशामध्ये किती पक्ष रजिस्टर आहे आणि त्यांचं काम नक्की काय आहे का, त्या निवडणुका लढतायत की नाही, या सगळ्या बाबींचा विचार करून कोर्ट निर्णय घेईल.
अगदी शेवटचा प्रश्न, सूर्यवंशी प्रकरणामध्ये प्रकाश आंबेडकर बाजू मांडतात कोर्टामध्ये, सूर्यवंशी प्रकरणामध्ये प्रकाश आंबेडकर कोर्टात बाजू मांडतात, यावर आपली भूमिका काय?
मला वाटतं की सोमनाथ सूर्यवंशी याची हत्या जी आहे ती पोलिसांच्या मार्फत झालेली आहे. एक तर बाबासाहेबांच्या संविधानाचा, देशाच्या संविधानाचा अपमान झाल्यानंतर आपला उद्रेक व्यक्त करण्यासाठी रस्त्यावर उतरलेल्या त्या तरुणांना, महिलांना मारझोड करण्यात आली आणि जे 42 लोक हे लॉकअपमध्ये होते त्यामध्ये लॉचा स्टुडंट हा सोमनाथ सूर्यवंशी होता. त्याचा मूळ निवासी लातूर जिल्ह्यातला आहे. पुण्यामध्ये त्याची आई भाऊ वगैरे राहतात आणि त्याला ऍडमिशन परभणीमध्ये मिळालं होतं. त्यामुळं प्रकाश आंबेडकर त्याची बाजू मांडतात, चांगली गोष्ट आहे. प्रकाश आंबेडकर हे चांगले वकील आहेत, बाबासाहेबांचे नातू आहेत, ते कोर्टामध्ये बाजू मांडतायत, हे कोर्टाच्या बाहेर बाजू मांडतायत.
Thank you.
Thank you.